नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील mhasa या ठिकाणी. mhasa प्रसिद्ध आहे इथल्या यात्रेसाठी, श्री खांबलिंगेश्वर देवस्थानासाठी. श्री खांबलिंगेश्वरांचे आपण दर्शन घेऊया, म्हसोबा महाराजांचे दर्शन घेऊया, या देवस्थानाविषयी माहिती जाणून घेऊया आणि इतर जी माहिती आहे ती सुद्धा आपण इकडे पाहूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मी म्हसाला येऊन पोहोचलो. हा मुख्य चौक आहे, इथनं मंदिर अगदी जवळ आहे. बघा, ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील mhasa प्रसिद्ध आहे श्री खांबलिंगेश्वर म्हसोबा देवस्थानासाठी आणि आपण दर्शनासाठी जातो आहोत. हा मुख्य चौक आहे. इकडे थोडं समोर गेलात की इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची अगदी सुंदर प्रतिमा आहे. आपण जाऊया आणि प्रणाम करूया महाराजांना. हे बघा, इथे अगदी सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांची ही अगदी सुंदर अर्धाकृती प्रतिमा आहे. वंदन करूयात. बघा, खूप सुंदर प्रतिमा आहे हे बघा, आणि खूप सुंदर सजवली सुद्धा आहे, सुशोभीकरण केलं आहे. आता हा जो समोरचा रोड आहे तो कर्जतकडे जातो इकडनं आणि आपल्याला जायचं आहे खाली, अर्थात जिकडे श्री खांबलिंगेश्वर म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे. mhasa या गावाचं नावसुद्धा म्हसोबा महाराजांमुळेच आहे. mhasa अर्थात श्री म्हसोबा महाराज. म्हसाच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मी थोडा खाली आलो आहे आणि आपण येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र खांबलिंगेश्वर देवस्थान अर्थात श्री म्हसोबा महाराज यांच्या देवालयामध्ये. अगदी उत्तुंग असा कळस दिसतो आहे, सुंदर असं देवस्थान आहे. इथली यात्रा ही दीर्घकाळ चालणारी यात्रा म्हणून महाराष्ट्रभरात प्रसिद्ध आहे. अनेक दूरवरून भाविक इकडे येतात, दर्शन घेतात. आपणही जाऊया आणि दर्शन घेऊया. अगदी सुंदर परिसर आहे. इकडे समोर भक्तनिवास सुद्धा आहेत. आधी आपण जाऊयात आणि श्री खांबलिंगेश्वर म्हसोबा महाराजांचे दर्शन घेऊया. चला चला तर जाऊया आणि श्री खांबलिंगेश्वर अर्थात म्हसोबा महाराजांचे दर्शन घेऊया. सभामंडपात इथे श्री नंदीदेव आहेत, त्यांना नमस्कार करा.
समोर इकडे आहेत श्री गणपती, श्री गणेश यांना नमस्कार करा. या भागामध्ये आहे श्री ज्ञानदेव, नमस्कार करूया ज्ञानदेवांना. आणि इकडे दत्तदेवांचा एक फोटोसुद्धा आहे, माहितीसुद्धा दिली आहे. आणि हे बघा, इथनं आहे गर्भगृहाचं प्रवेशद्वार, खरं तर अंतराळाचं प्रवेशद्वार. अंतराळाच्या समोरच गर्भगृह आहे आणि इथे आपल्याला श्री खांबलिंगेश्वर अर्थात श्री म्हसोबा महाराजांचे दर्शन होते. दर्शन घेऊयात. चला तर दर्शन घेऊया श्री खांबलिंगेश्वर म्हसोबा महाराजांचे. म्हसोबा अर्थात श्री महादेव, तर महादेवांचे दर्शन घ्या. इकडे श्री म्हसोबा महाराजांचं सुद्धा एक सुंदर स्वरूप आहे, त्यांचंही दर्शन घ्या, प्राचीन स्वरूप. आणि ह्या गर्भगृहाचा भाग आहे, अगदी सुंदर महादेवांचं दर्शन घ्या, अर्थात म्हसोबा महाराजांचं दर्शन घ्या.
असं
आता आपण ना एक प्रदक्षिणा घालूया. अगदी सुंदर आणि भव्य असं हे मंदिर आहे. इथली यात्रा पौष शुद्ध पौर्णिमेपासून सुरू होते आणि ती पुढे 15 दिवसासाठी ती चालते. ह्या यात्रोत्सवादरम्यान अनेक भाविक इकडे येतात, नुसतं महाराष्ट्रातलेच नाही तर भारतभरातून, महाराष्ट्राच्या बाहेरचेही भाविक इकडे येतात. चला आपण बाहेर जाऊयात, दर्शन झालं आहे.
तर आपले महादेवांचे आणि म्हसोबा महाराजांचे दर्शन झाले आहे, तर खांबलिंगेश्वराचे दर्शन घेऊया. हे बघा, नमस्कार करा. इथे ना खरं लोक काही मागणं असेल ना तर ते मागतात तिकडे येऊन आणि त्यांची श्रद्धा आहे असं की ते तुमचं जेही मागणं आहे ते इकडे तुम्ही येऊन मागू शकता देवांना, खांबलिंगेश्वरांना. सुंदरसं स्थान आहे हे. इथे बरेच भाविक सुद्धा येतात. नारळ फोडला इथे, आणि नमस्कार करूया. तुम्ही कधी या भागात आलात तर इकडे नक्की या, सुंदरसं देवस्थान आहे.
तर या देवालयाला श्री खांबलिंगेश्वर असेही म्हटले जाते, कारण एका लाकडी खांबातून शिवलिंग प्राप्त झाले आणि म्हणूनच या स्थानाला खांबलिंगेश्वर असे सुद्धा म्हणतात आणि खांबलिंगेश्वर म्हसोबा महाराज देवस्थान असाच आपण उल्लेख करतो. श्री खांबलिंगेश्वर अर्थात म्हसोबा महाराजांचे आपण दर्शन घेतले. हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे इथे होणाऱ्या यात्रोत्सवासाठी. अगदी महाराष्ट्राच्या बाहेरून इथे यात्रोत्सवादरम्यान अनेक भाविक येतात. आता या यात्रोत्सवाची माहिती आपण थोडी जाणून घेऊया. पौष शुद्ध पौर्णिमेपासून ही यात्रा सुरू होते, म्हणजे ही यात्रा जानेवारी महिन्यातच सुरू होते खरं तर. पौष शुद्ध पौर्णिमेला नवस बोलला जातो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पौषवद्य प्रतिपदेला तो नवस फेडण्याचा समारंभ असतो. त्या समारंभामध्ये महिला पिवळे वस्त्र परिधान करून येतात, तर पुरुष पांढरे वस्त्र परिधान करून येतात आणि तो म्हसोबा महाराजांच्या नावाने नवस फेडला जातो. आणखी एक परंपरा म्हणजे मानाच्या काठ्या. mhasa गावापासून 14 किमी अंतरावरील सह्याद्री पर्वतावरील शिवकालीन सिद्धगडावर वसलेले व कोळी समाजातील वस्ती असलेले सिद्धगड गाव व mhasa गावापासून जवळ असलेले आगरी समाजाची वस्ती असलेले कोरावडे गाव या गावांच्या मानाच्या काठ्या असतात. तिसरी काठी mhasa गावातील पुजाऱ्यांकडे असते. पौष शुद्ध पौर्णिमेला या काठ्या सजवून वाजत गाजत मंदिराच्या चौथऱ्याजवळ आणल्या जातात. नंतर पुजारी या तिन्ही काठ्यांची पूजा करतात. हा चौथरा महादेवांची बहीण नागमाता देवीचा आहे असे मानले जाते. ही यात्रा सुमारे 15 दिवस चालते आणि इथे वेगवेगळे लोकनृत्याचे कार्यक्रमसुद्धा होतात. त्याचबरोबर इकडे बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात असतो यात्रोत्सवाच्या काळामध्ये आणि वेगवेगळ्या वस्तू इकडे मिळतात. मनोरंजनाचे खेळ इकडे होतात लहान मुलांसाठी. ते म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचा आनंददायी उत्सव म्हणून ही यात्रा ओळखली जाते. तर अशी ही म्हसाची यात्रा. तुम्हाला वेळ मिळाला तर यात्रोत्सवादरम्यान या किंवा केव्हाही तुम्ही thane जिल्ह्यात असणार, मुरबाडमध्ये असणार तर इकडे नक्की येऊ शकता.
तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही इकडे नक्की या, म्हसाच्या यात्रेमध्ये नक्की येऊ शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेगवेगळे ठिकाणं आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, ते नक्की पहा. वेगवेगळ्या यात्रा आहेत, तिकडेही नक्की तुम्ही जाऊ शकता. आपले पारंपरिक उत्सव, सण तेही इकडे साजरे केले जातात. तर हे सगळं तुम्ही नक्की पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye, take care.